द्या.
यांना बरी सवय आहे बाबा, एवढंच कसं चढता. पहिल्यांदा आले हो.
मामाचे वावर कसे आहे?
हा ना.
म्हणजे एवढं झालं, अजून बाकीचं करायचंय. तर आता मामीला ईशा सुद्धा जॉईन करणार आहे आणि कोथमीर काढायला मदत करणार आहे ती. बघूया तिला हे काम जमतं का, कारण आयुष्यात पहिल्यांदा ती हे काम करते.
तर शेतातले सर्व कोथिंबीर काढून इथे ठेवलेली आहे आणि मामा त्याची जुडी बांधून ठेवतोय.
चल बाळा.
तर आता आम्ही निघालो आहे मळ्यात जायला. घरात पण खूप गरम होत आहे, तर तिकडे काम पण चालू आहे. काही काय करताय? कोथ हा कोथिंबीरच्या जुड्या बांधायच्या आहे आणि अजून काहीतरी चालू आहे आहे काहीतरी, तर ते बघायचंय.
कोथमीरच्या जुड्या बांधायचं काम बघू ना आता.
तर चला आता आम्ही जातोय. आणि तिकडे ना थोडंसं गार पण वाटतं, सावली आहे ना झाडाची, इकडे खूप गरम होतं, त्यामुळे दुपारचं इकडेच चांगलं वाटतं. हा मम्मी पण जशी बोलली येईल की, पण येईल की नाही माहित नाही आता, बघूया. मग ती येणार असेल तर आम्हाला परत जायला लागेल बाळाला घ्यायला.
अन्नू झोपलेला आहे सध्या.
हम्म
अन्नू झोपला आहे, तो उठल्यावरती.
हम्म अनु पण झोपला आहे, अनु पण झोपला आहे. तर मग तो उठल्यावर बघू, तोपर्यंत आजी घरातले काम पण आवरून घेईल. मग
आजी बाबा येऊन गेले आताच,
आजी बाबा पण येऊन गेले आता, जस्ट गेले ते.
झोळी पाठवून दिली. असं पण
आणि ती अनुची झोळी पण आम्ही पाठवून दिली त्यांच्यासोबत, कारण उगाच ठेवून काय करू आणि आम्हालाच न्यायला परत ते ना खूप त्रास होतो. तर मला नीट एक तर पकडता नाही आलं त्या दिवशी,
पकडल्यामुळे पाय दुखत होते.
पाय दुखत होते माझे, आज पण दुखतायत.
आलं आता.
पोहोचलो आम्ही मळ्यात. आम्ही तर आता आम्ही चाललोय परत त्या दिवशी सारखं लांब चालत जायचंय. एकदम शांतता आहे सगळीकडे आणि गरम तर इतकं होतंय जसं काही उन्हाळाच आहे.
हे पाऊस पडला का काय? चिखल कसं काय झालं?
आणि इथे चिखल झालेला आहे.
डीप होत काय?
आजी आणि बाबा दिसतायत काम करताना काहीतरी. तर आता आम्ही जातो. रस्ता कुठून आहे माहिती आहे का?
नाही,
मग आता अहो थांबा, मला पण घेऊन जा ना.
ये ना हळूहळू. या इथं पकड असेल ते पण होते का एकदा आपण का ते तसंच?
तसंच असेल ते, ते त्यांच्या इथे गेलेलो ना,
हा
तिकडे होतं ते. सेम आहे दोन्ही ठिकाण.
असंच खाली उतरलो होतो बघ ना.
हम्म हम्म नाही त्यांचं उंच आहे थोडंसं.
हे काय लावलंय?
नाही नाही, करू द्या, काम करू द्या.
काय हो हे काय?
हं?
हे काय?
हे मका.
आणि ही मका आहे बघा, छोटा आहे अजून.
तुमचं काय काम चालू आहे आता हे?
आमचं आता हे काय बिट्ट्या खुडायच्या राहत, बिट्ट्या खुडून टाकल्या बारीक बारीक पडत हे लांगा लुंगा आणि त्याला ती ती मोठली मका ती आता ते लोकांनी ती या ना वर या ना, पाणी घ्या ना गार.
पुढे पाणी प्यायचं म्हणून.
नको.
हे बघ, याच्यात पाय अटकून ये वरती यायचं असेल तर खड्ड्यांमध्ये.
सावलीला या ना पुढं, काय सावली पुढं.
पाणी गार कस का राहिलं का आता आणलंय करून?
नाही नाही बाटल्या भरल्या होत्या ना. आम्हाला दुसरं पाणी नाही सहन होत, त्याच्यामुळे बा- बाटल्या जाणार लागत.
हम्म
आमची पहिली ती वाटणी होती खालची.
हम्म
नको.
थंड आहे एकदम पाणी.
हा द्या द्या द्या, हे घ्या.
ते काय ते लोक सोंगून नेऊ राहिले.
हा तेच तर.
हे सगळे मका आहे ना.
हा खूप अवघड आहे. शेपूचं बी लावलंय कडाकडानी.
हा, एवढ्याच याच्यात घेतलं का?
याच्यात ल- नाही याच्यात लसूण लावलंय.
हे बघा, हा सगळा मका आहे.
काय काय ए- एक तीन वाजता लसूण लावला एवढा पण त्याच्यात कडाकडाने दांडाला लावलं शेपूचं बी पण.
हा. हम्म. आता एवढ्या याच्यात काय वर्षभराच होईल तुमचं?
नाही अहो भरपूर लसूण निघत. मागच्या वेळेस
जावायला पाणी बिणी पाजार आहे. पिलो पिलो पाणी पिलो.
मागच्या वेळेस बाई ऊन ऊन लागत सावलीत वय ना.
मन सावली.
दोन मिनिटं एवढं. आता
बापा मोठे बापा गाईड करता येते.
हे बाबा आम्हाला गाईड करताय कुठे जायचं, आणि तिकडे आता कोथिंबीर बांधतायत, तर आता ते बघू आपण.
भारी वाटतं का असं मक्याच्या याच्यातून जाऊन?
हा ना,
बघ बरं का कदाचित कापड काय मला माहिती.
हे लागतं का आजी?
दादू झोपला होता का?
हम्म, त्याला झोपवलं. आली तर येईल मम्मी पण.
बोलली का मम्मी?
हा ते बघता ती बोलली मग बघू डब्बा बिब्बा बांधून आणू. आजी जेवण करते, काम आवरायचंय ना.
का बरं येणार आहे ते?
द्या.
यांना बरी सवय आहे बाबा, एवढंच कसं चढता.
आम्हाला सवय होऊन वजे घेऊन चढत उतरतो आम्ही.
हे असं मका का टाकलंय? मकाच आहे ना तो.
हा ते कुठून टाकलं मग ते वाळायचं, ते मशीन मध्ये घालायचं, मग त्याचे दाणे तयार करायचे, मग मार्केटला न्यायचे. अगं कांद्याला माणसं नाही ना, घाबरू नको.
नाही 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 नाही, माणसं नाही आमच्याकडे.
पहिल्यांदा आले हो.
<laughs>
नाही नाही, संपलं ये.
मामाचे वावर कसे आहे?
हा ना.
<laughs> तात्याला लय अंदाज आहे जावई.
हे ग.
का
म्हणजे एवढं झालं, अजून बाकीचं करायचंय.
काय किलो म्हणले का ग भाऊ?
एवढी जुडी तीस रुपयाला, एवढी जुडी.
हा ना.
इथे कोथमीरची जुडी काढलेली आहे आणि आता ही जाईल विक्रीसाठी मुंबईला.
आणि तर बाय हाय. ए भाऊ, अशी इजगवून इजगवून नको ना.
कुठे मुंबईला कुठे घेऊन चालले?
अगं वजेच दे रा व्यापारी, वजातच बांधून दे ना सारखं असं.
कल्याण का? डायरेक्ट मार्केटला विकणार.
तीस रुपयाला एवढी जुडी म्हणलं परवडत नव्हते.
हां, किती कॅरेट झाले आतापर्यंत?
इशू घरी कोथंबीर घेऊन ये.
हम्म हां,
ती डब्बा घेऊन येते इकडे, अक्का पण येणार आहे ना. तुमचं झालंय का जेवण?
तू काम नाही करत का?
मम्मीनं सांगितलं की ये, मी नाही येत ना तेव्हा ना तिथंच बसायचं.
हां, बस मग इथेच. तर ते सगळे तिथे काम करतायत आणि मी इकडे आली आहे सावलीमध्ये. खूप ऊन लागतंय कारण.
तर आता मामीला ईशासुद्धा जॉईन करणार आहे आणि कोथमीर काढायला मदत करणार आहे ती. बघूया तिला हे काम जमतं का, कारण आयुष्यात पहिल्यांदा ती हे काम करते. यापूर्वी शेतात तिने कधीच काम केलेलं नाही आहे.
गोट्याचं घ्यायचं कॅरेट घेऊन
हा हा ते डोक्यावर घेऊन जा, तुला ट्रेनिंग देतील ना आता.
काढू मग काढू.
हं? विचारून घे कसं काढायचं,
या बा अशी धरा धरा अशी अशी अशी
अशी धर. हा, अशी अशी. हा
तुटली तर
आवा अशी असा
मग ते तोडायचीच आहे ना.
हा
असा हा
हा.
नोड.
बघा बरं का, नुकसान झालं तर.
आवडा.
आली
हं, काढ अशी,
निघत नाही हो.
तू थोडासा जोर लाव.
खाली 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 बुडा धरायची, बुडा. हा हा, तेव्हा
हा, रूट पाशी पकड. हा, पडू नको. <laughs>
कट करते
हम्म, असं, व्हेरी गुड.
तुला घरी जायचं का?
ती माती. मावशी
का मामा ते गेले का मामा त्यांच्या संग?
झटकायची
झटकून घ्यायची माती.
असं जोरात जोरात. हा.
हम्म, काढ आता बाकीची पण. एवढी पूर्ण लाईन तुलाच काढायची आता. <laughs> झटक झटक थोडं जोरात आलो.
असं करा.
बस झाली, आपलं काम आहे.
हम्म? नाही घे ना अजून, आपल्याला घरी न्यायची मोना. तर फायनली आता ईशाची ट्रेनिंग झालेली आहे. कोथमीर काय बोलता याला तुम्ही? कोथमीर काढणं, उपसणं.
एवढे हातात नाही बसत आहे.
हम्म, लागली सांडायला.
काढून ठेवू का अशी?
सा तेवढं साईडला काढ. सार्थक बघ कसा फास्ट काम करतोय. सार्थक दाखव रे.
त्या काय दाखवतच आहे ना खाली तोंड करून.
सार्थक एक्सपर्ट आहे या कामात.
हा, शेतातले काम सांगा.
हा. <laughs> आणि हे दोघ जण आहेत मुंबईचे, पण शेतीच्या कामात पण खूप एक्सपर्ट आहे ते दोघ जण. मुलुंडला राहायला आहेत दोघ जण, पण या इथे कधी आले की मस्तपैकी शेतात काम करतात. किती झाली काढून ग?
एवढी.
तीन कॅरेट मध्ये जातील ना, एवढे नाही जाणार ना?
हा.
तीन कॅरेट मध्ये जातील का एवढं? एक एक वजा बांधायला लागेल.
नाही जाणार.
भरपूर काढली आतापर्यंत. कंबर दुखली का?
नाही, वाकलेच नाही ना आता.
वाकलीच नाही का? मग आता वाक. काय रे, तो वैतागलाय बरं का तिकडे. त्याला जाताना घेऊन जाऊ का आम्ही सोबत?
एकटा नाही ना, मामा आहे ना.
आपण घेऊन, उद्धव आहे ना तिकडे.
हा का?
थांब दादा, आपण जाऊ आता.
हा, बांधू माझ्यासारखं करतात.
मज्जा येते का मोना?
ऊन नाही लागत.
नाही लागत?
काम करताना ऊन नाही लागत.
हम्म.
हा, सार्थकचं एकदम जोरात चालू आहे बाबा, नॉनस्टॉप. सगळ्यात जास्त स्पीड कोणाच आहे रे सार्थक कामात?
मा नाही.
तुझं नाही? <laughs>
आणि का? हा. नाही ग,
कुठून कुठपर्यंत करता आली का मोना?
तिकडून गेला वाटतं.
हम्म, भरपूर केलं मग. चल, इनफ झालं आता, तेवढं कर. तो वैतागला, आपण त्याला घेऊन जाऊ मग. तर अशा प्रकारे काँग्रेस पण मिक्स केलं त्याच्यात.
काँग्रेस काढला. नाही, एवढंच.
असलं तर जाऊ द्या.
अशा प्रकारे ईशाने भरपूर कोथमीर काढलेली आहे. दाखव टोटल आता सर्व एकत्र करून.
ही आणि ही बसणार नाही ना
एकत्र ठेव ना ते, उचल ना दोन्ही हाताने आणि त्याच्यावरती ठेव.
एवढी.
तर एवढी अशी कोथमीर ईशाने स्वतःने काढलेली आहे. हं, बस झालं.
पडल एवढी घेऊन जायची.
हं? ते आता आपल्याला नाही माहिती किती काढायचं.
तेच वाळायला
आणि काय करणार तिकडे जाऊन?
खेळणार.
खेळणार. राणी येते आपल्या मागे. राणी तू तिथंच थांब. नाही, काही नाही करणार, काही नाही करणार.
काय नाही करत तू, फक्त पळत जाते, काहीच नाही करीत.
हम्म.
फक्त खायला बघितलं का लगेच पळून जाते माझ्या.
तर शेतातले सर्व कोथिंबीर काढून इथे ठेवलेली आहे आणि मामा त्याची जुडी बांधून ठेवतोय.
अजून कोथमीर आणायचं काम चालू आहे
आणि इकडून अजून येत आहेत. कुठे? हा इकडे मागून. आणि ह्या गाडीमध्ये ही कोथिंबीर नेणारी विकायला मुंबईला, कल्याणला.
कल्याणला. अजून भरपूर वेळ लागणार आहे कारण मळ्यातून अजून भरपूर कोथमीर इकडे शिफ्ट करताय. तर हा समोर जो गठ्ठा दिसतोय तो हा खूप कमी आहे. भरपूर लॉट तिकडून येणार आहे आणि त्याप्रमाणे इथे जुड्या बांधायचं काम सुरूच राहणार आहे.
हे इकडून असं आणून ठेवतायत.
तर ऑलमोस्ट दुपार होणारच आहे हे सर्व काही पॅकिंग करून पुढे मुंबईला निघण्यासाठी. तर सध्या एवढं काही आहे ज्याचं सध्या जुड्या बांधायचं काम सुरू आहे. तरी किती वेळ लागेल साधारण ऑलमोस्ट सगळं पॅकिंग व्हायला? चार एक वाजणार आहे. त्याच्यानंतर मग अ, रात्रीच पोहोचाल तुम्ही मुंबईला. हां, म्हणजे शक्यतो पहाटेच हे सर्व काही उद्या मार्केटमध्ये डिस्ट्रीब्यूट करण्यात येणार. भरपूर झाली आपल्याला. तर आता एवढी कोथमीर आम्ही घेतली आमच्या घरच्यासाठी, जी आम्ही आमच्या घरी घेऊन जाणार आहोत. एवढी सफिशियंट झाली आपल्याला.